असताना हातामध्ये रुमाल घेऊन कुठेतरी आपल्या पर्यंत वारा पोचावा यासाठी प्रयत्न करणारे, पण कितीही गरम झालं तरी स्वाभिमानाच्या लढाईमध्ये इथं लढायला तयार असणारे सर्व इंदापूर तालुक्याचे स्वाभिमानी नागरिक, मी फक्त संवाद साधण्यासाठी इथं आलेलो आहे. हा लढा तसा फार मोठा आहे, पण खरं जर तुम्हाला सांगायचं झालं तर सुप्रियाताई आजच आपल्या खासदार झालेल्या आहेत. मी गेले काही दिवस महाविकास आघाडीचे जे सर्व उमेदवार आहेत त्यातल्या काही उमेदवाराच्या प्रचारासाठी गेलो होतो. काल 3 दिवस नगर दक्षिण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर दक्षिणचे जे आपले उमेदवार सामान्य लोकांचं प्रतीक म्हणून पवार साहेबांनी ज्यांच्या विशेष विश्वास टाकला असे निलेशजी लंके यांच्या प्रचारासाठी फिरत होतो. तिथं आपला लढा एका बलाढ्य शक्तीच्या विरोधात आहे. ते कुटुंब 50 वर्ष झालं त्या परिसरामध्ये आपापल्या पद्धतीने ते राजकारण करतात. एकदा या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून तिसऱ्या पक्षात, असा खूप मोठा त्यांचा प्रवास आहे. आणि त्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात आणि भाजपच्या विरोधात एक सामान्य कार्यकर्ता खासदारकीची लढत लढत आहे. तिथं सुद्धा परिस्थिती अशी आहे की तुतारी चिन्हावर जे आपले निलेश लंके तिथं लढत आहेत, 4 तारखेला जेव्हा मतपेट्या फुटतील ते कमीत कमी 2 लाखांनी तिथून खासदार झालेले आपल्या सर्वांना बघायला मिळाले. खडकवासला त्या भागामध्ये मी फिरत होतो. गेल्या वेळेस सुप्रियाताईंना तिथून काहीच लीड नव्हती, उलट मायनस 60,000च्या आसपास तिथं मतदान झालं. त्याचं मुख्य कारण 2014 मोदी साहेबांची लाट होते, चर्चा सगळीकडे मोदी साहेबांची होती. मी तिथं गेलो, लोकांशी बोललो आणि माझं कसं असतं, मी कुठेही जातो, कोणातही बसतो, कुठेही चहा प्यायला बसतो आणि कधी कधी तर मी माझे कार्यक्रम सुद्धा सांगत नाही. सहज एका ठिकाणी जायचं असेल, समजा इंदापूरला जायचं असेल आणि मनाला वाटलं की ठीक आहे आता नाश्त्याला थांबायचं, लगेच थांबतो. त्यामुळे फार कमी वेळा माझ्याबरोबर पदाधिकारी असतात.
मी तिथं असणाऱ्या नागरिकांशी बोलतो. खडकवासल्याच्या सामान्य नागरिकांशी बोलल्यानंतर सर्व समाजाच्या सगळ्यांचं मत आलं की 2014ला आमची चूक झाली, आम्ही भाजपला मतदान केलं. पण यंदा खडकवासला मतदारसंघामध्येच जिथं -60,000 सुप्रियाताई होत्या तिथं सुप्रियाताई आता कमीत कमी 40,000 लीडली तिथं आघाडी घेतील अशी परिस्थिती. विधानसभेला आपला तिथला आमदार 1200-1300 मतांनी हुकला होता. जर तिथं तशी परिस्थिती असेल तर मला आपल्या सर्वांना म्हणजे इंदापूरच्या नागरिकांना एक प्रश्न करायचा आहे. गेल्या वेळेस सुप्रियाताईंची इथून लीड 60,000ची होती, बरोबर का नाही? होती का नाही?